मंगळवारी रात्री साडेआठ वाजता Pathrot ठाण्यास मिळालेल्या गुप्त माहितीवरून ठाणेदार नरेंद्र डंबाळे आणि सहकारी कर्मचाऱ्यासह धाड टाकून मांस कापून विक्रीकरता पाठवणाऱ्या सात कसायांसह एकशे पंधरा किलो गोवंशाचे मांस जप्त केले. नव्याने बदलून आलेल्या ठाणेदारांनी कसायांच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केल्याने गोभक्त आनंद व्यक्त करीत आहे. शेख शब्बीर उस्मान शेख यांच्या राहत्या घरून मांस व कापावयाच्या सहा लोखंडी सुऱ्या, तीन कुऱ्हाडी वजन काट्यासह शेख शकील शेख अहमद शेख अहमद शेख उस्मान राहणार काकडा, गुलाम सिद्दीक गुलाम करीम लतीफ खा रहमान खा राहणार अचलपूर, शेख हफीज शेख हसन सय्यद आरिफ सय्यद इसुफ राहणार येसुर्णा यांना ताब्यात घेतले. तर शेख शब्बीर उस्मान शेख हा संधी साधून फरार झाला. प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव कलम पाच, पाच ब, पाच क, नऊ, नऊ अन्वये गुन्हा दाखल केला आहे. गोवंशाच्या मांसाचे नमुने न्यायवैद्यकीय प्रयोगशाळा amravati कडे पाठवण्यात आले. मांसाची विल्हेवाट स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने लावली. सदर कारवाई ठाणेदारांच्या मार्गदर्शनात Vasukar, head constable Ashok Palaspagar, Amarlal Kasdekar, Hemant Yerkhade, Dnyanoba Kendre, Ravi Akhande, Kishor Ingale, महिला पोलीस अश्विनी भालेराव, सुनंदा चव्हाण यांनी केली. पंकज साबूसह नितीन दुर्बडे, Vidarbha News, अचलपूर.